दिल्ली बॉम्ब ब्लास्टमध्ये जे कोणी विक्टिम्स आहेत तर त्यांना कशा प्रकारे आता कॉम्पेन्सेशन दिलं जाईल याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट श्रुती पटवारी आहे आणि अशा प्रकारचेच लीगल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Legal Wisdom याला नक्कीच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. Victim compensation अँड रिहॅबिलिटेशन्स जी स्कीम्स असतात त्यामध्ये प्रामुख्याने डी एल एस ए म्हणजेच डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस अथॉरिटी आणि एस एल एस ए म्हणजेच स्टेट लीगल सर्व्हिस अथॉरिटीनुसार ज्या काही स्कीम्स आहेत त्या स्कीममध्ये सर्वप्रथम अर्ज करावा लागतो. त्यामध्ये प्रामुख्यानं ही गोष्ट असणार आहे की जर आरोपी पकडला जरी नाही गेला तरीसुद्धा विक्टिम्सला एक कॉम्पेन्सेशन मिळण्याची तरतूद या स्कीम्समध्ये आहेत. मग ही रक्कम कशी ठरते, तर जेवढी जखम झालेली आहे त्या जखमेनुसार तिथे पैसे ठरवलेले आहेत किंवा जर मृत्यू झाला असेल तर त्या मृत्यू झालेल्या विक्टिमच्या ज्या रिलेटिव्ज आहेत त्यांना कशा प्रकारे आणि किती नुकसान भरपाई दिली जाते याचं व्यवस्थित आकलन केलं जातं. जखमेनुसार तर रक्कम ठरलीच जाते, त्याच्यासोबत वैद्यकीय मदत म्हणजेच जे काही हॉस्पिटलचे चार्जेस आहेत ते सर्व चार्जेस गव्हर्नमेंट देणार. दुसरं असतं रिहॅबिलिटेशन म्हणजेच पुनर्स्थापना, त्या व्यक्तीचे त्या व्यक्तीचं किंवा त्याच्या घरच्यांची पुन परत त्याच स्थितीमध्ये वापस येण्यासाठी जेवढा खर्च असतो तो सर्व खर्च सरकार देते. मग तिसरी मदत असणार आहे ते म्हणजे विक्टीमच्या कुटुंबियांना सर्व जी काही मदत लागते ती सर्व मदत, मानसिक आधार म्हणजेच वेळोवेळी त्यांना कॉन्सिलेशनची जर गरज असेल तर व्यवस्थित सायकॅट्रिस्टला बोलवून त्या व्यक्ती आणि त्याच्या रिलेटिव्सची काउन्सिलिंग केली जाते. National or state disaster relief नावाचा ही जी स्कीम आहे याच्यामध्ये मॅनमेड डिसा डिझास्टर्स म्हणजेच म्हणजे मनुष्याकडून जर काही डिझास्टर्स झाले, उदाहरणार्थ बॉम्बब्लास्ट म्हणा किंवा अस ॲसिड अटॅक जर असेल तर अशा प्रकरणांमध्ये मृत व्यक्तीच्या कुटुंबियाला पाच ते दहा लाखापर्यंतची आर्थिक मदत केली जाते. जर व्यक्तीचा जर गंभीर दुखापत असेल तर दोन ते पाच लाखापर्यंतची मदत असते आणि त्याच्या व्यतिरिक्त जर मालमत्तेचं कोणतं नुकसान झालं असेल, आता उदाहरणार्थ जेवढे काही गाड्या जळालेल्या आहेत त्या सर्व गाड्यांची नुकसान भरपाई स्टेट किंवा सेंट्रल डिझास्टर रिलीफमध्ये त्याचं सगळ्यांना कॉम्पेन्सेशन म्हणजेच त्याची नुकसान भरपाई दिली जाते. Special central schemes for terror victims he G scheme आहे ती होम मिनिस्ट्रीच्या अंडर येते, ज्याच्यानुसार त्यांना कॉम्पेन्सेशन दिलं जातं. उदाहरणार्थ मृत्यू झाला असेल तर त्याची सोय काय असणार आहे, त्याची लाईव्हूड म्हणजेच तो जोवर कामाला येत नाही किंवा त्याच्या रिलेटिव्हजला लाईव्हलीहूड म्हणजे जगण्यासाठी जेवढं काही आर्थिक मदत आहे ती सर्व आर्थिक मदत आपला सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट देते.
जर नोकरी गेलेली असेल किंवा व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर ते रिलेटिव्ज आहेत त्यांना नोकरीची काय सुविधा होऊ शकते, त्या सगळ्या गोष्टीचा विचार केंद्र सरकार करतं. त्यासोबतच त्या विक्टीमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा, सर्व खर्चसुद्धा सरकार देते.